श्रीमंती येण्यापूर्वी मिळतात हे 25 शुभ संकेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शुभ संकेत सांगणार आहे. सामान्यतः यश आणि प्रगती हे चांगले आणि वाईट काळ ठरवतात. वाईट काळ सुरू झाला की कामात अडचण येऊ लागतात, यश मिळवणे कठीण होते. कधी माणसाचा काळ चांगला असतो तर कधी वाईट. पण वेळ चांगली असेल तर माणसाने मातीत हात घातला तर तिथून सोनं होऊ लागते आणि वेळ वाईट असेल तर उंटावर बसलेल्या माणसालाही कुत्रा चावू शकतो असे म्हणतात. काळ कधी सारखा नसतो. कठीण काळातून जाण्यासाठी वेळ चांगली लागते. सामान्यतः यश आणि प्रगती हे चांगले आणि वाईट काळ ठरवतात. वाईट काळ सुरू झाला की कामामध्ये अडचणी येऊ लागतात, यश मिळवणे कठीण होते. वादविवाद, कोर्ट केस, आजारपणे इत्यादीमुळे व्यक्ती त्रस्त होतात. आयुष्यातील चांगल्या काळाचे संकेत कसे असतात, चांगली वेळ येत असताना एखाद्या व्यक्तीला काय संकेत मिळतात याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ते संकेत कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. 1. तुम्ही कुठेतरी जात असाल आणि वाटेत रस्त्यावर तुम्हाला पैसे मिळाले तर समजा तुमचे चांगले दिवस आता सुरू होणार आहेत. अशा प्रकारे अचानक पैसा मिळणे हे लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण आहेत. याचा अर्थ तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होणार आहे. 2. जर तुमच्या घराच्या अंगणात चिमण्या चिवचिवाट करू लागल्या तर समजावे की आता चांगला काळ सुरू होणार आहे. तुम्ही चिमण्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवू शकता. 3. तुम्ही एखाद्या खास कामासाठी घरातून निघत आहात आणि जर तुम्हाला एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेला कलश दिसला तर ते खूप खुश आहेत. 4. प्रवास करताना किंवा घरातून बाहेर पडताना पूजेचा नारळ पाहणे देखील शुभ लक्षण आहे. हे कामाच्या यशाची शक्यता दर्शवणारे मानले जाते. 5. जर मदार वनस्पती म्हणजेच आक वनस्पती तुमच्या घराचा मुख्य दरवाजाजवळ स्वतःहून उगवत असेल तर समजावे की तुमचा आता चांगला काळ सुरू होणार आहे. ही वनस्पती शुभ मानली जाते. 6. चांगली वेळ येणार असल्यास रंगीबेरंगी फुलपाखरे तुमच्या भोवती किंवा तुमच्या घराभोवती गिरट्या घालू लागतात, हे देखील शुभ संकेत मानले जातात. 7. जर तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय घोटमळू लागली तर ते शुभ काळ सुरू होण्याचे लक्षण मानले जाते. तुम्ही तिला रोटी, गूळ इत्यादी खाऊ घालू शकता.
8. घराबाहेर पडताना हिरव्या भाज्या, हिरवे गवत, पांढरे कबूतर इत्यादी पाहणे देखील शुभ असते. 9. खिशातून नाणे खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणे पडणे हा शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. 10. घरामध्ये एखादे नारळ ठेवले असेल आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषली घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. 11. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणारे असे समजावे. 12. जर तुम्हाला स्वप्नात पाल दिसली तर तुम्ही ते एक चांगले लक्षण मानले जाते. स्वप्नात पाल पाहण्याचा अर्थ असा होतो की तुमच्या आर्थिक समस्या, कौटुंबिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहेत. 13. जर तुम्हाला घुबड, हत्ती, मोर, केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरात लवकर आता पूर्ण होणार आहे. किंवा तुमचे जे काही स्वप्न असेल, गाडी घ्यायची असू द्यात, बंगला घ्यायचा असू द्यात किंवा कोणत्याही परीक्षेत पास व्हायचं असू द्यात, इथपर्यंत सर्व काही स्वप्ने तुमचे जे असतील ते स्वप्ने तुमचे पूर्ण होणार आहेत असे हे संकेत आहेत. 14. सकाळी उठल्यानंतर तुमच्या कानावर जर शंखांचा आवाज ऐकू आला तर हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर समजून जा की तुमची चांगली काळ, तुमचं चांगली वेळ आता, तुमचे चांगले दिवस आता येणार आहेत. 15. तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके वाटते. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. घरात सतत मंगलदायी आणि चांगल्या घटना घडवू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा किंवा होम हवन. घरातील माणसांचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक तुम्हाला सुखसमृद्धी, धनप्राप्ती होऊ लागते, जसे की गुंतवणुकीतून नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक परत मिळणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे देखील खूप शुभ संकेत मानले जाते. 16. तुमच्या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती, साप, कमळ किंवा महिला एखादी पाणी भरताना दिसणे हे सुद्धा आर्थिक प्रगतीचे लक्षण आहे. शांत समुद्र किंवा वाहते पाणी देखील स्वप्नात येणे हे सुद्धा चांगले लक्षण मानले जाते. घराच्या बाल्कनीत किंवा घराच्या अंगणात पक्षी, विशेषतः कबूतर किंवा चिमण्यांसारखा पक्षी दिसणे, टिपताना दिसणे हे सुद्धा खूपच शुभ मानले जाते. 17. घरातील तिजोरी किंवा तुमची ज्या ठिकाणी पैसे ठेवायची जागा असेल ती जागा स्वच्छ केल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशाची बचत होऊ लागते, वारंवार आणि आर्थिक वृद्धी होऊ लागते आणि त्यात अनुकूलता मिळणे हे संपत्तीच्या वाढीचे लक्षण आहे. जर हे लक्षणे दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे आवश्यक आहे. 18. तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी हा अतिशय चांगला संकेत आहे आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता आहे. 19. घरातील तुमच्या व्यक्तीचे जेवण कमी होणे किंवा घरामध्ये कमी जेवण लागणे किंवा कमी जेवणामध्ये सगळ्यांचे पोट भरणे हा देखील अतिशय चांगला संकेत आहे. घरामध्ये यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते, सगळे व्यक्ती आनंदी राहतात. 20. जर तुम्हाला सकाळी अचानक तो स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचा दिवस आता बदलणार आहेत हे स्पष्ट संकेत आहेत. हे समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे, देवी लक्ष्मीची तुमच्या जीवनात कृपा होणार आहे, लवकरच तुम्हाला धनसंपत्ती मिळणार आहे. 22. जर तुमच्या स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसली तर हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात एखादे मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभाच्या आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. 23. जर तुमच्या स्वप्नामध्ये लाल साडी घातलेली स्त्री दिसली हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरात धनवृद्धी होण्याची शक्यता आहे. 24. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर कुठे जात असाल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत किंवा अजूनही कोणी देणेकरी असेल तर तो ते पैसे आणून देणार आहे. 25. जेव्हा तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते, तेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागृत होता.
तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की जर तुम्ही पहाटे 3 ते 5 या वेळेत उठला तर तुमच्या जीवनात दुःखाचे ढग निघून जातात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.